नमस्कार मित्रांनो, मी आहे दादाराव राठोड आणि आपल्या Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज बघणार आहे आपण एन पी के या खताच्या मूलद्रव्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. एन पी के काय आहे, एन काय असतं, पी काय असतं, के काय असतं, त्यांचं कार्य काय असतं, त्यांचे फायदे काय असतात, ते देणं गरजेचं असतंच का, नाही दिलं तर काय होऊ शकतं, याची सविस्तर माहिती आपण आज या भागामध्ये बघणार आहोत. एन पी के नुसतं एवढंच नसून याच्याही पुढं काही मूलद्रव्यांची वेगळे नावं आहेत. त्याच्यात कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे. त्याला सी एम एस म्हणतात, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर. त्याच्यानंतर पुढचं अजून एक प्रकार पडतो, तो आहे सूक्ष्म अन्नद्रव्ये, मायक्रोन्यूट्रिएंट्स. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये नऊ प्रकारचे मायक्रोन्यूट्रन्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य येतात. त्याच्यामध्ये जसं तुम्हाला माहिती आहे बोरान, झिंक, फेरस है ना, मॉलिब्डेनम आहे, असे नऊ आहे, कॉपर आहे. तर ते त्यांचे वेगळे कार्य आहे. प्रत्येक मूलद्रव्याचं कार्य आहे आणि बाजारामध्ये ओळखीसाठी काही चिन्ह पण आहे. मायक्रोन्यूटन याच्याही नंतर अजून काही घटक आहेत, ते आहे C H O. C H O, C म्हणजे कार्बन, एच म्हणजे हायड्रोजन आणि ओ म्हणजे ऑक्सिजन. याच्याही नंतर अजून एक ग्रुप आहे, तो आहे सिलिकॉन, ॲल्युमिनियम आणि सोडियम. त्या तीन घटकांचा हा एक ग्रुप. या तीन घटकांचा सी एच ओचा एक ग्रुप है ना. नंतर नऊ मूलद्रव्य मायक्रोन्यूटनचा एक ग्रुप, नंतर C M S calcium magnesium सल्फरचा एक ग्रुप आणि एन पी केचा एक ग्रुप. ग्रुप किती झाले पहा. एन पी के पहिला, C S M C S M S है ना, सी एम एस दुसरा, नंतर मायक्रोन्यूटनचं तिसरा, सी एच ओ चौथा आणि पाचवा सिलिकॉन, ॲल्युमिनियम आणि सोडियम. असे पाच ग्रुप आहे मूलद्रव्यांचे, जे सर्व प्रकारचे मूलद्रव्य झाडांना लागतात, आवश्यक असते. आणि या प्रत्येकांचं वेगवेगळं कार्य आहे, वेगवेगळे वेगवेगळे फायदे पिकांना असतात. कोणतं घटक कमी पडलं हे झाड आपल्याला सांगत असते कमतरतेच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हा अतिमहत्त्वाचा आजचा आपला हा भाग आहे. तर आपण प्रत्येक ग्रुपचा सविस्तर असं अभ्यास जाणून घेणार आहोत, त्याचे कार्य काय आहे. आणि याचाच एक दुसरा भाग बनवणार आहोत, ते मूलद्रव्य कमतरतेची लक्षणे, तो भाग वेगळा करावा लागणार आहे. ह्याच्यात फक्त आपण मूलद्रव्य, त्यांचे कार्य, त्यांच्या संज्ञा आणि त्यांचं स्वरूप याच्या संबंधित आपण माहिती घेतोय. तर मित्रांनो, आपण पहिला ग्रुप बघूया एन पी केचा. त्याला प्रथम ग्रुप म्हणतात किंवा मग कोणी माक्रोन्यूट्रन म्हणतात. माक्रो म्हणजे मोठे, जास्तीत जास्त लागणारे. आणि एन पी केचं साहजिकच आहे, एन पी के हे जास्त प्रमाणात लागतात मित्रांनो. जसं उदाहरण जर तुम्हाला दिलं की आपल्या जेवणाची जी ताट असते त्या जेवणाच्या ताटेचं जसं डिवायडेशन करायचं तर त्यात पन्नास टक्के भाग हा आपल्याला भाजी आणि भाकर लागते. त्यातला तीस टक्के जो भाग आहे तो आपल्याला भात पाहिजे, थोडंसं त्यासोबत इतर काही गोष्टी ज्या आहे, समजा शिरा लागल, थोडंसं गोडधोड म्हणा किंवा थोडं नॉर्मल जे एकदम असं फुल नाही खाऊ शकत पण थोडं पाहिजे. आणि ती वीस टक्के जो भाग असणार आहे, वीस टक्के जो भाग आहे, वीस टक्केमधला दहा टक्के भाग हा मायक्रोन्यूट्रनचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं झिंक, बोरान, फेरस. तसं जसं आपल्या जेवणामध्ये आपल्याला लोणचं, ठेसा, कांदा, लिंबू, तर त्याप्रमाणे मायक्रोन्यूट्रनचा रोल असतो. जसं आपल्या ताटामध्ये कांदा, लिंबू, लोणचं है ना, ठेसा, म्हणजे आपल्याला थोडं खातो आपण, पण ते असल्यामुळे आपण एक अर्धी भाकर का होणार शिल्लक खातो, तो त्याचा रोल आहे.
पण त्याचं महत्त्वाचे कार्य पण तेवढे असतात ठेशाचे किंवा त्या ज्या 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 लोणचं आहे तसं आपल्या ह्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन जे मूलद्रव्य आहे, झिंक, बोरान है ना, मॅग्नीज, कॉपर, मॉलिब्डेनम है ना, निकेल, कोबाल्ट यांचं कार्य आहे. त्यांना ह्याने फार असं पोट भरून खात नाही झाडं यांना, किंवा तेवढं लागतही नाही, पण थोडं पाहिजे म्हणजे पाहिजेच, पाहिजे म्हणजे पाहिजेच असं. तर चला मित्रांनो, आपण बघूया एन पी के. तर एन पी के, एन म्हणजे नायट्रोजन, पी म्हणजे फॉस्फरस आणि के म्हणजे पोटॅशियम. आणि मराठीमध्ये यांना नायट्रोजन म्हणजे नत्र, त्यानंतर फॉस्फरस म्हणजे स्पालाद आणि पोटॅशियम म्हणजे नाही नाही फॉस्फरस म्हणजे स्फुरद आणि पोटॅशियम म्हणजे पालद. नत्र, स्फुरद, पालाश असं त्याचं मराठीत नाव आहे. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम एन पी के ही त्यांची शास्त्रीय नावे आहेत, वैज्ञानिकांनी दिलेलं नाव आहे. एन पी के महत्त्वाचे पोषक घटक असून त्यांची पिकांना गरज असते. हे घटक शेतातील मातीतून मिळत असतात. त्याचबरोबर आपण काही रासायनिक आणि सेंद्रिय खताद्वारेही ते आपण देऊ शकतो किंवा देत असतो. हे घटक इतके महत्त्वाचे असतात की याविना पिकांची नीट वाढ होऊ शकत नाही. एन पी के मधला प्रत्येक घटक वेगवेगळी जबाबदारी पार पाडत असतो, ती आपण बघूया. नायट्रोजन म्हणजे नत्र आणि नत्र हे यन यन नाव लिहिलेलं असलं की ते नायट्रोजन ओळखायचं. यन या नावानं त्याला बाजारामध्ये ओळख आहे. यन म्हणजे नायट्रोजन. काही ठिकाणी नायट्रोजन असं पूर्ण नाव नसणार आहे, पण यन लिहिलेलं असेल. तसं तुमचं एन पी के खतावर एन पी के असं ग्रेड असतं, यन म्हणून ओळख. नत्र हे पिकांच्या पानांची वाढीसाठी जबाबदार असतात. नायट्रोजनचं जे कार्य आहे ते पीक पिकांचं पान, पानांची वाढ याच्यासाठी त्याचं महत्त्वाचं कार्य आहे. ते वाढ करणे म्हणजेच नत्र दिल्याने पिकांची आणि पानाची वाढ ही चांगली होते. तुमची पिकांची पाने हिरवीगार राहतात, हिरवीगार होतात. दिलं तर हिरवीगार होणार आणि असले पहिले असेल तर हिरवीगार राहतात. ज्याप्रमाणे प्रथिने, प्रोटीन्स मानवांच्या शरीराला उपयोगी असतात, त्याचप्रमाणे सुद्धा पिकांनाही त्याची गरज असते. आता ही प्रथिने नत्रामधून मिळत असतात. जर पिकांची पाने पिवळी दिसत असतील तर नत्राची कमतरता आहे असं समजलं जातं. पेशी विभाजनाचं कार्य हे नत्र करत असते. त्याच्यानंतर जोमदार वाढ, हिरवापणा असे आणि नत्राचं जे कार्य आहे ते फार आवश्यक असते झाडांना. नंतर फॉस्फरस आहे, स्फुरद पी या नावानं किंवा पी टू ओ टू हे पी टू ओ फाईव्ह या नावानं त्याला ओळखले जाते. स्फुरद हा घटक म्हणजे फॉस्फरस हा घटक पिकांच्या मूळ वाढीसाठी, मुळी वाढीसाठी, जोमदार वाढीसाठी, त्याचबरोबर फुलं आणि फळं वाढीसाठी गरजेचं असतो. पिकांच्या प्रजनन चक्रामध्ये स्फुरद अत्यंत गरजेचं काम करते. मुळींची वाढ करणे, पांढऱ्या मुळींची वाढ करणे, झाडांची फांद्यांची वाढ करणे, फुटव्यांची वाढ करणे आणि जोमदार जोरदार वाढ ही फॉस्फरसमुळे होत असते. स्फुरदमुळे प्रकाशसंश्लेषण क्रिया उत्तम प्रकारे होत असते आणि यामुळेच पिके कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम चांगल्या प्रकारे करत असतात. फॉस्फरसमुळे पेशी विभाजनसुद्धा होत असते. असं नाही की नत्र सर्व करते, तर फॉस्फरसमुळे पण पेशी विभाजन होत असते. पिकांच्या पानामध्ये छोटे छोटे छिद्र असतात. ही छिद्रे प्रकाश संश्लेषण क्रिया करण्याचं कार्य हे फॉस्फरसचं असते. मित्रांनो, असं समजू नका की नुसतं फॉस्फरस दिलं म्हणजे सर्व होईल. हे सर्व लागतातच. एन बी लागल, पी बी लागल, के बी लागल. त्याचं प्रमाण मात्र तुम्हाला ते ठरवावं लागते. तुम्हाला म्हणजे जसं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करताना आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्यानंतर पोटॅश आहे. पोटॅशचं कार्य जे आहे ते पेशी विभाजन पिकांच्या पानामध्ये छोटे छोटे छिद्र असतात. ही छिद्रे प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी उघड बंद करण्याचं कार्य हे पोटॅशमुळे होतात, म्हणजे पालाश पोटॅशियममुळे. त्या उघडझाप करणारी जी पेशी असते तिचं नाव आहे स्टोमॅटा. ही स्टोमॅटा म्हणजे त्याचं स्पंदन करत असते, उघडझाप उघडझाप सेकंदाला उघडझाप उघडझाप करते आणि या उघडझापमुळे पिकं त्या पानाच्या आणि त्या स्टोमॅटो नावाच्या पेशीच्या कार्यामुळे कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम करतात. पिकांना पालाश योग्य प्रमाणात दिल्यास ही जी स्टोमॅटो पेशी आहे ती चांगल्या प्रकारे उघडझाप करत असते आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचे काम योग्य प्रकारे होते. या पानावाटे तयार झालेले अन्न योग्य त्या ठिकाणी पोहोचवण्याचे कार्य या पेशी करत असतात. पोटॅशमुळे तुमच्या पिकाची साईज होते, पिकाला फळाची साईज होते, आकार होतो, फळा फळ वाढणे, फळामध्ये गोडवा तयार होणे, साखर तयार होणे, फळांची गुणवत्ता, फळ फळांची जी नैसर्गिक आकार आहे तो तयार होणे, रंग तयार होणे, या सर्व गोष्टी पोटॅशचे आहे. पोटॅश कमी पडलं तर तुमचा फळ जो आहे तो लहान होत असतो, फळाचा आकार योग्य तो होणार नाही, वाकडा तिकडे होऊ शकतो कधी कधी. तर यासाठी तुमचं पोटॅश कार्य करत असते. तर मित्रांनो, आज आपण फक्त एन पी केचंच माहिती या ठिकाणी बघूया. व्हिडिओ फार मोठा होत चालला आहे, जास्तीत जास्त मोठा व्हिडिओ जास्त बघत नाही, त्यामुळे आपल्याला वेळेचं बंधन आहे. मित्रांनो, आपण एन पी केचंच इथं बघितलं. आता आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फरचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आणि त्याची माहिती तुम्हाला देणार. नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ पण पहा आणि ह्याही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना <clears throat> पाठवा आणि ते पाहतील, त्याचा त्यांना फायदा होईल. मला वाटतं मित्रांनो, मी जे बोलत असतो ते ही एकदम साधारण गावरान भाषा पण याच्यात आपण वापरलेली असते आणि थोडीशी तांत्रिक भाषासुद्धा आपण यात वापरत असतो, म्हणून तुम्ही ते समजून घ्यायचं. तुम्हाला समजावं म्हणूनच आपण या भाषेत बोलत असतो. हे तर बोलण्यासाठी भरपूर दुसऱ्या समतो स्टँडर्ड भाषेमध्ये पण आपण बोलू शकतो, हीच भाषा पण स्टँडर्ड पण, मग तुम्हाला ते कळणार नाही. तर मित्रांनो धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि <clears throat> मित्रांपर्यंत पाठवा. जय हिंद.